संघर्ष योद्धा, लोकप्रिय, कर्तव्यदक्ष आमदार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्व विधानसभा मतदारसंघात प्रभाग क्रमांक अठरा मध्ये राजराजेश्वरी मंगल कार्यालय, पंडित बोराडे चौक, पंचक रोड, नाशिक रोड येथे अमोल नंदकिशोर बोराडे आणि कृष्णा म्हाळू बोराडे यांच्या आयोजनात मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, सर्व रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमास परिसरातील नागरिक, महिलांनी सहभाग नोंदवत आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजासमोर एक आगळा वेगळा आदर्श ठेवला. आयोजकांच्या वतीनं उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात शंकर अण्णा बोराडे, नंदकिशोर तात्या बोराडे, साहेबराव बोराडे, सचिन हांडगे, प्रशांत दिवे, योगेश निसार, राजेशेठ राठोड, विशाल पवार, राजाभाऊ बोराडे, दिनेश नाचन, सुदीप ढिकले, प्रवीण बोराडे, गोकुळ बोराडे, दर्शन बोराडे, विश्वजीत शहाणे, प्रतीक जाधव, आदित्य बोराडे, वैभव बोराडे, सचिन डांगे, यश पवार, राहुल बोराडे, शुभम जाधव आदींसह प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. परिसरातील बहुसंख्य रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केलं आणि विशेष म्हणजे या रक्तदान शिबिरात महिलांनी सहभाग नोंदवला. तसेच मराठा विद्या प्रसारकचे डॉक्टर टीमकडून अनेक महिला नागरिकांनी आपले आरोग्य तपासणी करून घेतली. याबाबत उपस्थित मान्यवरांनी आमदार राहुल ढिकले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच आयोजक अमोल बोराडे आणि कृष्णा बोराडे यांच्या कार्याचं कौतुक केलं.
उपस्थित सर्व सहपाठी तरुण मित्रमंडळ तसंच आपल्या जेल रोड परिसरातील सर्व युवक मित्रमंडळ, आज या ठिकाणी आमचे पुतणे कृष्णा बोराडे, अमोल बोराडे यांनी आपल्या नाशिक पूर्वचे कर्तृत्वदार आमदार राहुल भाऊ ढिकले यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी हा चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवला. खरोखर कौतुकास्पद कार्य आहे, कारण अनेक कार्यक्रम बाकीचे करत असतात, परंतु हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी भाऊच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आमच्या ह्या पोरांनी ठेवला. खरोखर त्यांचं मी आमच्या आपल्या सर्व जेलरोडच्या वतीने, वारकरी संप्रदायाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असेच चांगले चांगले कार्यक्रम या ठिकाणी घडत राहो आणि त्यांनी आपल्या सगळ्या जेल रोडची, आपल्या नाशिक रोडची सर्व त्यांनी सेवा करावी अशी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आम्हाला जे या ठिकाणी आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्यांचं.
आपले युवा नेतृत्व अमोलजी बोराडे यांच्या संकल्पनेतनं संघर्ष योद्धा आमदार राहुल भाऊ यांच्या जन्मदिवसानिमित्त जो आरोग्य शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. या आरोग्य शिबिराची संकल्पना एवढ्या चांगल्या विचारातनं आलेली आहे आणि युवकांनी कसं काम करायला पाहिजे, किती सुंदर संकल्पना राबवायला पाहिजे हे याचं द्योतक आहे. आपल्या पुढची पिढी ही इतक्या सुंदर याच्यामध्ये घडते आहे याचं मला खूप कौतुक आहे. मी अमोलचं आणि त्यांच्या कृष्णा भाऊंचं, अमोलचं आणि सगळ्या त्यांच्या टीमचं खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
आपल्या नाशिक पूर्वचे सर्वांचे लाडके आमदार राहुल भाऊ ढिकले यांचा वाढदिवस चौदा ऑगस्टला आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि आयोजक अमोल बोराडे, कृष्ण बोराडे आणि पंचक गावातील आणि परिसरातील सर्व मित्रपरिवाराच्या वतीने हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरासाठी मराठा विद्या प्रसारणचे ब्लड बँक आणि बाकीचे सर्व तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिरासाठी उपस्थित आहेत आणि मोठ्या प्रमाणावर नागरिकांची या ठिकाणी चेकअपसाठी मोठी वर्दळ आहे. आणि आरोग्य तपासणी एक हा सामाजिक उपक्रम लोकप्रतिनिधीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने व्हावं आणि ही चांगली संकल्पना घेऊन या युवकांनी या ठिकाणी या परिसरामध्ये जो वंचित, गोरगरीब आणि पीडित जो काही रुग्ण आहे त्या रुग्णाला सेवा देण्याचं काम आमदारांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी हाती घेतलंय आणि निश्चितपणे मोठा प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांमध्ये दिसतोय. मोठ्या प्रमाणावर आतापर्यंत शंभरहून दोनशे या ठिकाणी पेशंट या ठिकाणी आपली तपासणी करून गेलेत आणि त्याचप्रमाणे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, हे रक्तदानाचंही या ठिकाणी आयोजन त्यांनी केलंय. आतापर्यंत दहा ते पंधरा रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलंय आणि ती संख्या अजून निश्चितपणे दिवसभरात याची वाढ होईल आणि ह्या आरोग्य शिबिरातून निश्चितच एक चांगला सामाजिक उपक्रम या ठिकाणी असल्या कारणानं आणि राहुल भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या परिसरातील सर्वच आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं, सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आणि परिसरातील सर्व एन जी ओस आणि सर्व सामाजिक संस्थेच्या वतीनं या ठिकाणी भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी प्रत्येकजण या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी आल्यानंतर ते रक्तदानही करतायत, आपली आरोग्याची तपासणी करून घेतात आणि निश्चितपणे हा चांगला उपक्रम या दोन्ही युवकांनी आणि त्यांच्या सर्व मित्र परिवारांनी राबवला, त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन. आणि राहुल भाऊ ढिकलेंना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या आमच्या परिसराच्या वतीनं, प्रभाग क्रमांक अठराच्या वतीनं मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.
महायुतीचे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय राहुल भाऊ ढिकले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आमचे बंधू अमोल बोराडे, कृष्णा बोराडे यांनी अतिशय चांगला असा उपक्रम या राजराजेश्वरी मंगल कार्यालयात या ठिकाणी आयोजित केलेला आहे. एम ई पीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व रोगनिदान शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन त्यांनी केलं. त्यांच्या उपक्रमाला शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने वाढदिवस म्हणजे कुठंतरी होर्डिंगबाजी न करता, उत्साहवर्धक कार्यक्रम न करता एक अतिशय चांगला संदेश अमोल भाऊंनी, कृष्णा भाऊंनी या ठिकाणी दिला. त्यातून नक्कीच काही युवकांना, या ठिकाणी नागरिकांना सुद्धा आणि आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना सुद्धा यातून नक्कीच प्रेरणा मिळेल की वाढदिवस कुठंतरी गोरगरिबांच्या उपाययोजनेने, गोरगरिबांच्या मदतीने साजरे करावे असा संदेश त्यांनी दिला. या प्रसंगी आमचे बंधू विशाल भाऊ पवार, त्याचप्रमाणे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक दिनेश अण्णा नाचन असतील, शंकर तात्या बोराडे, नंदू भाऊ, या ठिकाणी सुदीप भाऊ ढिकले, या सर्वच मान्यवर या ठिकाणी आले आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी बघता नक्कीच हे रोगनिदान शिबिर यशस्वी झालं असं आम्हाला वाटतं. मी राहुल भाऊंना आमच्या निसाळ परिवाराच्या वतीने, आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने मी खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चे लोकप्रिय दबंग आमदार राहुल भाऊ ढिकले यांना आमच्या सर्व मित्र परिवाराकडून जे काही एवढा मोठा कार्यक्रम उपस्थित केला अमोल भाऊनी, कृष्णा भाऊनी, आमचे ज्येष्ठ नागरिक सगळ्यांनी या कार्यक्रमाला भरपूर अशी लोकांनी गर्दी केली. कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. त्या आमच्या सर्वांच्या वतीने मी राहुल भाऊ ढिकलेंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचे निरोगी राहो आणि मी माझ्या पवार कुटुंबाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाचे आयोजक अमोल बोराडे आणि कृष्णा बोराडे यांनी आमदार राहुल ढिकले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत नागरिक महिलांचे आभार मानले.
नाशिक पूर्वचे लाडके आमदार, आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान, कर्तव्यदक्ष आमदार राहुल भाऊ ढिकले आज यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आम्ही कुठेतरी जनतेची सेवा घडावी त्या दृष्टिकोनातून आम्ही आज सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलं. तसेच आम्ही या वाढदिवसानिमित्त राहुल भाऊंना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य उत्तम राहो आणि त्यांच्या हातून देशाची, या राष्ट्राची आणि या सर्व गोरगरीब जनतेची सेवा घडो ही आई जगदंबेचरणी मी प्रार्थना करतो. आणि ज्या कार्यक्रमासाठी सर्व इथं नागरिक उपस्थित राहिले, सर्व नेते मंडळी उपस्थित राहिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आरोग्य शिबिर भरवलेलं होतं इथं. त्यानिमित्त इथं चा- नागरिकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. आरोग्य शिबिरासाठी आम्हाला राजू शेठ राठोड यांनी जागा जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व आमदार राहुल भाऊ ढिकले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अमोल बोराडे आणि कृष्णा बोराडे यांनी परिसरातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत आमदार राहुल ढिकले यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करून आपल्या सामाजिक कार्यातून समाजापुढे एक आगळा वेगळा आदर्श ठेवला. या कार्यक्रमात मराठा विद्याप्रसारकचे तपासणी करणारे डॉक्टर आणि त्यांची सर्व टीम, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.